वन कर्मचाऱ्यांनी केलेल्या उपाययोजनेमुळे उसाच्या फडात आढळलेल्या बिबट्याची दोन पिले सोमवारी पहाटे पुन्हा मातेच्या कुशीत विसावली. बहेनेर्ले हद्दीतील लक्ष्मी मंदिर परिसरात गडाळे यांच्या शेतात रविवारी दुपारी बिबट्याच्या दोन पिले आढळली होती. याबाबत तत्काळ आधार ॲनिमल रिस्पेक्ट समूहाचे प्राध्यापक विजय लोहार यांच्यासह वन विभागाला माहिती देण्यात आली. वन विभागाच्या उपवन संरक्षक डॉक्टर नीता कट्टे, सहाय्यक वन संरक्षक डॉक्टर अजित साजने, मानद वन्यजीवरक्षक अजित पाटील आणि वनक्षेत्रपाल एकनाथ पारधी आदींच्या नेतृत्वाखाली मोहीम राबवण्यात आली. घटनास्थळी ऊसतोड सुरू असताना बिबट्याची पिले आढळली होती. त्या ठिकाणी ऊसतोड थांबवण्यात आली. पिलांना संरक्षित करून त्या ठिकाणी बछड्यांना घेण्यासाठी मादी बिबट येणार हे गृहीत धरून दृश्य छायांकित करण्यासाठी कॅमेरे लावण्यात आले. आज पहाटे तीन वाजण्याच्या सुमारास मादी बिबट्याने घटनास्थळी येऊन दोन्ही पिलांना घेऊन जात असल्याची चित्रफीत मुद्रित झाली.